आदरणीय उमेश बापू अस्मर, या कार्यक्रमाच्या अध्यक्ष नम्रता जगताप, तुम्हाला ती दिसत असेल, ती तुमच्यासारख्या शिबिरात आलेली. नम्रताताई ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करते. तिने बी फार्म केलं, बी फार्म केल्यानंतर एम फार्म केलं आणि केवळ शिकली नाही तर या सगळं शिकत असताना दोन्ही याच्यामध्ये दोन दोन गोल्ड मेडलिस्ट आहेत. म्हणजे शिक्षण करूनही सामाजिक चळवळीमध्ये सहभाग करून होता येतो आणि शिकलेल्या सवरलेल्या माणसांनी जर सामाजिक चळवळीमध्ये जर सहभाग नोंदवला तर ते समाजाला कुठे पुढे नेऊ शकतात. त्याचं एक उत्तम असं काम नम्रताताई जगताप या ठिकाणी करतात. आपल्या कार्यक्रमाचे आजचे उद्घाटक आणि मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव साहेब, अतिशय साधं व्यक्तिमत्व आहे. मी मगाशीच त्यांना बोलताना त्यांचा ज्या वेळेला परिचय करून देतील त्यावेळेला सांगतीलच, पण मी त्यांना विचारत होतो की कमिशनर फार मोठा दर्जाचा, म्हणजे मालेगाव शहरामध्ये जेवढे अधिकारी आहेत तुमच्या माहितीप्रमाणे प्रांत वगैरे असतील, डेप्युटी कलेक्टर्स आहेत, या सगळ्यांमध्ये आयुक्ताचा दर्जा हा त्याच्यापेक्षा मोठा असतो. पण यांना म्हटलं तुम्ही त्या खुर्चीवर बसल्या, ती खुर्ची तुमच्या डोक्यात का नाही बसली? कळालं ना? बऱ्याच वेळेला लोक खुर्चीवर बसतात, आपण खुर्चीवर बसत असताना ती खुर्ची डोक्यात घालतात, पण साहेब मात्र खुर्चीवर बसलेले, ती खुर्ची त्यांनी डोक्यात जाऊ दिली नाही. म्हणजे साहेबीचा जो थाट आहे हा कधीही त्यांच्या जीवनामध्ये त्या साहेबीच्या थाटाने स्पर्श केला नाही. असं साधं त्यांना या ठिकाणी बोलवण्याचं कारण एवढंच, ते उत्तम प्रकारे तरुण विद्यार्थ्यांशी संवाद या ठिकाणी साधतात.
पण आपली नोकरी पेशा सांभाळत असताना अनेक वेळेला आपण पाहतो की लोक चौकटीत बंदिस्त असतात की आपण आपली मुलं कशाला बाकीचे उद्योग पडले, पगार पाणी येईल तेवढ्या पुरतं करायचं आणि बाकीच्या ह्याच्यात पडू नये. पण या परिघाला भेदणारं हे व्यक्तिमत्व आहे. सगळ्या सामाजिक चळवळींमध्ये, उपक्रमांमध्ये ते सहभागी घेतात. तुम्हाला मराठा सेवा संघाचं नाव माहिती असेल, संभाजी ब्रिगेडचं नाव माहिती असेल, या सगळ्यांमध्ये त्यांचं कार्य हे अतुलनीय आहे. एक अधिकारी हा सामाजिक व्यथा जाणतो, समाज जीवनामधल्या संवेदनशीलता जपतो आणि त्या जपण्याबरोबर त्या सगळ्या घटकांना पुढे कसं नेता येईल याचा अधिकाऱ्याबरोबर आपला स्वतःचाही विचार करतो. असं विचार करणारी हे आपल्याला आज उद्घाटक या ठिकाणी लाभलेले आहेत. आपले अनेक सहकारी आहेत. मी सगळ्या सहकाऱ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाही, कारण साहेबांना पुढे मीटिंग आहे आणि पुढे त्यांना जायचं आहे. तरी मी माझ्या आम्हाला जे जे सहकारी सहकार्य करतात हे शिबिर भरवायला, कारण हे सोपं होत नाही. आमची जवळजवळ दोन महिने तयारी चालते, महिनाभर बैठका चालतात, जागा बघणं, स्थळ तुम्हाला ज्या ठिकाणी न्यायचं ती जागा बघणं, त्या ठिकाणी फिरून येणं, जिथं तुम्हाला फिरायला न्यायचं त्या जागाही पहिले जाऊन बघून यायच्या, नेमकं कुठे थांबवायचं, कुठून कुठपर्यंत न्यायचं, या सगळ्या ठिकाणी या बघाव्या लागतात. त्यासाठी खूप लोकांची आवश्यकता असते आणि हे सगळं जमवायला सगळी लोक वेगवेगळे मदत करतात, कारण वेगवेगळ्या ठिकाणून प्रमुख पाहुणे बोलवायचे, ही खुर्च्या, सतरंजा, मंडप, माईक, आचारी, त्यांचे लागणाऱ्या व्यवस्था, तुमची या ठिकाणची राहणाऱ्याची व्यवस्था, हे सगळेजण मोठ्या आदरभावाने या ठिकाणी प्रयत्न करतात. म्हणून हे शिबिर या ठिकाणी संपन्न होतं आणि चांगल्या रीतीने या ठिकाणी पार पडतं. ते केवळ आमच्यामुळे नाही, आम्ही जे तुम्हाला विचार मंचावरती या ठिकाणी जे जे दिसतो, पण पाठीमागे पडद्याच्या पाठीमागचे सूत्रधार मोठे आहेत, जे कधीही समोर येत नाही, पण त्यांचं काम मोठं आहे. त्या सगळ्यांमुळे हे सगळं शिबिर पार पडतं. मी त्या सगळ्यांचाही या ठिकाणी आदर या ठिकाणी व्यक्त करतो.
मुळात शिबिर का भरवावं? तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आणावं का? तेही शहरापासून थोडंसं लांब, जवळ आणि निसर्गाच्या सानिध्यात हवा, ऐतिहासिक आपल्याला ठेवा हवा. या साऱ्या गोष्टींचा तुम्हाला तुमचं जीवन ज्या वेळेला घडतं तेव्हा या सगळ्यांचा अनुभव होत राहतो. जी ग्रामीण भागात राहतात मुलं, त्यांना सगळ्या ग्रामव्यवस्थेची कल्पना आहे. परंतु तुम्ही आम्ही जे काही शहरामध्ये राहतो, शहरांमध्ये लोकसंस्कृती, लोकांची असलेली चळवळ, त्यांना लागणाऱ्या असलेल्या गरजा, ह्या माणसाचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा निराळा होतो. हे कसं तुम्ही इथे आलेले जे ग्रामीण भागातले मुलं असतील त्या शहरात राहणाऱ्या मुलांनी त्यांच्याशी मैत्री करा. तुम्हाला जर जमलं तर एखाद दिवस दोन दिवस सुट्टीचे तिथं राहायला जा. शेतकरी कशा पद्धतीने राबतो, गावातले लोक कशा पद्धतीने आजही एकत्र राहतात. आपल्यासारखी मोबाईलवर नाही. आपण घरातही एकमेकाशी बोलायचं असलो की बऱ्याच वेळेला आता लोक मोबाईलचा आणि चॅटवरती बोलत असतात. त्यापेक्षा गावाचा संस्कृती वेगळी, म्हणून आपल्याकडे यावं, या सगळ्या संस्कृतीची ओळख व्हावी. या संस्कृतीची ओळख का व्हावी? कारण जेव्हा तुम्हाला गाव समजेल, महात्मा गांधी म्हणायचे शिकलेल्या सवरलेल्या माणसाने कुठं जायचं तर ते म्हणायचे पहिले खेड्याकडे चला. खेड्याचा जर विकास झाला तर या देशाचा विकास होतो. आपण आज बघतो आहोत, आपल्याला आज असं वाटतं की शहरांचा विकास झाला म्हणजे देश मोठा झाला, अशी वेगळी कल्पना तुमच्या आमच्या मनामध्ये आहे. या सगळ्या कल्पनेला ज्या वेळेला ग्रामव्यवस्थेमध्ये आपण येतो तेव्हा छेद पावतो. तुम्हाला ऐतिहासिक ठेवा साहेब या मुलांना माहिती हवा, म्हणून मागच्या वेळेला किंवा त्या मागच्या वेळेला जी विद्यार्थी आले असतील त्यांना समजलं असेल की ग्रामदैवत कशी असतात, साथी आसरा काय आहे, किंवा ज्याला आपण आई माऊल्या म्हणतो ते काय आहेत, म्हसोबा, बिरोबा, खंडोबा, ज्योतिबा ही दैवत आपली काय आहे. त्याचबरोबर तुम्ही फिरत असताना हा निसर्ग केवढा सुंदर, पर्यावरणाच्या आपण गोष्टी करतो, पण ज्या वेळेला आपण जंगलात जाऊ त्यावेळेला त्या निसर्गाचं जे देखणं स्वरूप आहे हे जेव्हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं त्यावेळेला आपल्याला असं वाटायला लागतं की अरे हा, केवढी सुंदर झाडं आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, यांना आपण कशा पद्धतीने जपलं पाहिजे. आणि त्यासाठी अहोरात्र काम करणारी कार्यकर्ते आहेत, ते सगळं सोडून त्या ठिकाणी काम करतात. म्हणून त्या निसर्गाची ओळख व्हावी. हे किल्ले, गडकिल्ले, हा जो ऐतिहासिक आपला ठेवा आहे हा आपल्याला कशा पद्धतीने, हा देश तयार झाला तो असा थोडी तयार झाला. एवढ्या जाती, एवढे धर्म, एवढ्या भाषा, एवढे वेगवेगळे राज्य, एवढे राजे महाराजे, इतके वेगवेगळी आक्रमणं झाली, तरी हा देश एक संघ राहिला. मग हा देश एक संघ राहण्याच्या पाठीमागे काय कारण असेल? तर या देशामध्ये जे महापुरुष होऊन गेले, जे आपले नेते होऊन गेले, त्यांनी मोठ्या कौशल्याने या देशाचं बांधणी या ठिकाणी केली आणि एक देश आपल्याला या ठिकाणी दिसतो. त्यांची माहिती व्हावी, त्यांचे आपल्याला कळावे. नाहीतर आपण दररोज बघतो, टीव्ही ऑन केला की यांनी अमकं केलं, यांनी तमकं केलं, यांनी असं केलं, यांनी तसं केलं, आमच्या काळात झालं असं काय, तर त्याही काळामध्ये तसं झालेलं होतं. अशा कुठल्या तरी गप्पा गोष्टी आपल्याला ऐकायला सातत्याने मिळतात, त्यापेक्षा वेगळं तुमच्यापर्यंत काय नाही. म्हणून इथं गट चर्चा होतील. गट चर्चा याच्याकरता की आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण व्हावा, स्वतःमध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा. कारण संवाद ही जी प्रक्रिया आहे ही जर आपण आत्मसात केली नाही तर तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या जगामध्ये तुम्ही कशा बस कशासाठी संवाद साधू शकाल. म्हणून संवाद साधता यावा, एखाद्या गोष्टीवरती विचार करता यावा. अशा पद्धतीने वेगवेगळी या सगळ्या शिबिरामध्ये या चार पाच दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी शिकायला मिळतील. गाणी आहेत, चळवळीची गाणी आहेत, गीतं आहेत. गाणी म्हणजे चित्रपटातली गाणी नाही आहेत, नाही तर गोली मार घे जय म्हणजे.
तर ही या गाण्याच्या पाठीमागं काय उद्देश आहे, ही सगळी ही सगळी शिक्षक मंडळी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी कळतील. साहेब, या सगळ्या शिबिरांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांमध्ये जी काही कलागुण आहे तुमच्यामध्ये, ज्याला एखाद्याला वक्ता व्हायचं, चांगल्या प्रकारे वक्तृत्व आपलं हे करायचं, या शिबिराच्या नंतरचे पण आपण काही जर विद्यार्थी असतील तर त्यांना वक्तृत्व कला ही कशी आत्मसात करावी यासाठी जे अनिल पाटील सर आहेत ते या क्लास घेतात, त्यांचे काही विद्यार्थी तुमच्यामध्ये या ठिकाणी आहेत इथे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्यापैकी एखाद्याला गायनाचा अंग असेल आणि गायकी शिकायची, आता रोहित तुमच्या पुढं आला, याला मागच्या शिबिरामध्ये आम्ही जेव्हा पाहिलं की याला गायकीचा अंग आहे, म्हणून आता त्याला गायकीचा क्लास साथी प्रतिष्ठानच्या वतीने स्कॉलरशिप देण्यात आली आणि गायकीचा क्लास आज तो शास्त्रीय गायन या ठिकाणी शिकतोय, ते करताय. कोणाला कीर्तनाचा आहे, कारण कीर्तनाची मोठी परंपरा आहे आणि लोक चळवळीचा ज्या वेळेला शिकायला नव्हतं ना, कारण शाळेत जायला नाही, शिक्षणाचं नाही, अक्षरशून्य माणसं होती, त्यावेळेला या संतांनी हा महाराष्ट्र उभा केला, लोक चळवळ उभी केली आणि अभंगाच्या द्वारे शिक्षणाची नवीन पद्धत या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी त्यांनी सुरू केली. मग तो कीर्तन आहे, त्या कीर्तनामधून सामाजिक प्रबोधन कसं करता येईल. आपण वालजिरी म्हणून गाव इथून जवळ, तिथे तुमच्या आपल्याच गेल्या वर्षाच्या शिबिरातील काही विद्यार्थी त्या ठिकाणी गेले आणि पाच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी कीर्तनाचं प्रशिक्षण घेतलं. तुम्हाला नाट्य करायचं आहे, नाटकामध्ये सहभाग घ्यायचा आहे, नाटक किंवा कलेमधून काही निर्माण करायचं आहे, तर गेल्या आत्ताच सेवाग्रामला म्हणजे जिथं महात्मा गांधी राहिले अनेक वर्ष आणि स्वातंत्र्याची चळवळ जिथून सुरू झाली त्या सेवाग्राममध्ये आपल्या तुमच्यातल्याच काही विद्यार्थ्यांना पाठवून त्यांनी नाट्यकलेचं प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं. त्याचबरोबर जुजुत्सू ही जी क्रीडा आहे ती कला त्यांनी आत्मसात केली. जे राहुल गांधी बघता का तुम्ही, राहुल गांधी करतो का त्या त्याला जुजुत्सू कुस्तीसारखा थोडाफार एक प्रकार आहे.
ती कला आत्मसात केली. तुमच्यामध्ये जे जे असतील, जे कलागुणांनी अनुभवांनी तुम्हाला जे व्हायचं असेल, पुस्तकाच्या बाहेर तुम्ही तर शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकतात आहे, जे कॉलेजमध्ये शाळेमध्ये शिकताय त्याच्या पलीकडचं जे जग आहे त्यामध्ये जे शिक्षणासारखं आहे, जे लोकशिक्षणाचं आहे किंवा कलेच्या गुणामधून आत्मसात करण्याचं आहे, याची जी जी तुमच्यापैकी आवड असेल ते रोहित सर, अमोल सर या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडे मनमोकळ्या पद्धतीने सांगा. आम्ही पुढे जसजसे या ठिकाणी संधी मिळतील त्या त्या ठिकाणी संधी देण्याचं काम या शिबिराच्या मार्फत या पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करत राहील. आमच्या सांगण्याची पद्धत थोडीशी जड आहे, त्यामुळे ते तुम्ही कंटाळता, कारण मुलांमध्ये संवाद साधणं हे अजूनही आम्हाला फारसं त्याचा अनुभव नाही किंवा तितकं आम्हाला रममाण होता येत नाही. म्हणून आमचा ही स्वभाव किंवा आमचा बोलण्याचा भाग आशय हा आपण समजून घ्यावा. जो कळाला नाही तो तुम्ही विचारा. त्या चर्चांमधून ज्या वेळेला आपण सगळे गट समूहामध्ये बसू त्यावेळेला त्याचं निरसन या ठिकाणी केलं जाईल. आनंदाने राहा, मजा करा, मोबाईल बंद ठेवा. मोबाईल बंद ठेवल्याने किती आनंद मिळतो याचा अनुभव हे चार दिवस तुम्ही घेऊन बघा. संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला केव्हा तरी तासभर एखाद्या वेळेला मोबाईल चालू करा. दरवर्षी आम्ही ते मोबाईल जमा करून घेत असतो, पण ह्या वेळेला आम्ही केले नाही, कारण तुमची तुम्हाला सगळ्यांना बघून असं वाटलं की तुम्ही फार आज्ञाधारी आणि चांगले सुशिक्षित सोज्वळ मुलं आहात. एखाद्या गोष्टीची जर कल्पना दिली तर ती तुम्ही चांगल्या प्रकारे अंगीकृत करतात असा आमचा भोळा समज आहे. ते तुम्ही कायम ठेवाल, कारण मोबाईलच्या पलीकडचं जे जग आहे ते तुम्हाला भारकर सर येतील. तो मोबाईल कसा बघायचा, काय नेमकं बघायचं त्याच्यातलं, ते तुम्हाला आपल्याला या ठिकाणी ते प्रत्यक्षाने या ठिकाणी करून दाखवतील. तर या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या. देश समजा, राष्ट्र समजा, आपण एकमेकांचे आहोत, एकमेकांबरोबर राहतो आणि सगळे मिळून जर एकत्रच जर राहिले, कारण केवळ प्रतिज्ञा ही शाळेतली किंवा पुस्तकातली नाही, ती प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण कशा प्रकारे अंगीकारू याचं प्रत्यक्ष या शिबिरामध्ये आपल्याला या ठिकाणी होऊ द्या. उद्याला मालेगाव शहरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या ठिकाणी वावराल, त्या ठिकाणी मला लोकांनी येऊन सांगितलं पाहिजे की भैया तुमच्या शिबिरामध्ये आलेला जो विद्यार्थी आहे, तुमच्या शिबिरामध्ये गेलेला जो माझा पाल्य आहे, तो शिबिरातून आल्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे बदल घडला आणि आज तो जो उभा आहे तो केवळ साथी प्रतिष्ठानच्या गायनाच्या शिबिरामध्ये पाठवल्यामुळे या ठिकाणी तो घडलेला आहे. असा आनंद आम्हाला आमच्या जीवनामध्ये तुम्ही मिळवून द्या, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.